तर मित्रांनो नमस्कार, परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर आज आपण आलो एक काणगावमध्ये, करवीर तालुक्यातलं काणगाव म्हणून गाव आहे. तिथं आपलं शेत आहे. तिथं आपण आज जेवण करण्यासाठी आलोय. ही आपली सगळी फॅमिली आहे. इथं चूल पेटवायचं चालू आहे. आमच्या मातोश्रींनी इथं आता पहिला राईची तयारी चालू केली आहे. हे बघा आमच्या आत्याबाई, सिंबा पण घेऊन आलाय आम्ही. त्याला कांदा बिंदा सगळं कट करून घ्यायल्यात. जळणाला काट्या सगळ्या मीच गोळा घेऊन आलोय करून. चिकन मटनची तयारी सगळी आपल्याकडे आहे. त्यासाठी पहिले हे भांडं घ्यालोय. भांड्याला पहिला अशी माती लावून घ्यायची, नाहीतर भांडे सगळे काळे होते. हे भांडं आपण आता घेऊन या चुलीवर ठेवायचं आहे. चुलीवर पहिला भांडं बसते का बघतो. नाही, चूल गंडलेली आहे. चूल नवीन करायला लागते. ही नवीन चूल गेली, आता भांडं बसलेलं आहे आपलं ओके मध्ये. भांड्यात तेल टाकलंय. ह्या फोडणीला कांदा आणि मटण आहे. गावरान कोंबडा यो. त्याला कांदा टाकूया. कांदा भाजून झाल्यावर मग नंतर न मीठ, हळद आणि मटण. मटण टाकले आपण. कोंबड्यात आता हळद टाकली आहे. ह्यात आता तिखट आणि मीठ आपण घातलेलं आहे. यानंतर आता आपण ह्यात मसाला घालायचा आहे. मसाला घातला की मग आपलं रश्श्याचं मटण तयार होते. आता मसाला टाकायचा चालू आहे खोबऱ्याचा. हे बघा आता तिखट टाकल्यावर दिसते, लाल भडक कुठे बी भडक. यात आता पाणी टाकायचं आहे. बघा आता आपण यात पाणी घातलंय. आता उकळले की रस्सा तयार, कोल्हापूरचा झणझणीत रस्सा. नंतर यातलं हे असं पीस पीस काढायचं आणि ते पत्रावळ्या तयार केल्यात बघा जुन्या पद्धतीच्या. हे बघा रस्सा उकळलाय आणि झणझणीत असा तांबडा रस्सा तयार झालाय, ते पण गावरान कोंबड्याचा. आता अजून एक दहा मिनिटं असं उकळी फुटणार, मग आपला रस्सा तयार. असा जबरदस्त दिसते. हे सुख जर तुम्हाला करायला की नाही, या जर रानातच जेवण करावं लागते याचं चुलीवर. रस्सा आता तयार झालाय, आता जेवाय बसाय हो. चला या जेवायला.
पळी उठी नको.